नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. लोभ हेच काळजीचे मूळ आहे. त्या संदर्भातील एक छोटीशी गोष्ट पाहूयात. एक गरीब पण आनंदी कामगार होता. गावाबाहेर एका झोपडीमध्ये तो राहत असे. रोज श्रम करावेत, 4-8 आणे मिळवावेत, मीठ भाकरी खावी आणि आनंदाने भजन करीत झोपी जावे, असा त्याचा क्रम असे. गावामधील एक सावकार रोज त्या वाटेने फिरायला जाई. कामगाराची आनंदी वृत्ती पाहून त्याला मोठे गूढ वाटे. तो मनाशी म्हणे, काय चमत्कार आहे पहा. मी इतका श्रीमंत आहे, मला मोठे घर आहे, पुष्कळ गडी माणसे आहेत, लोकात मान आहे, माझी प्रकृती चांगली आहे, सर्व काही आहे, तरी या कामगाराजवळ आढळणारा आनंद मजपाशी नाही. त्याच गावात एक साधू राहत असे. सावकार त्याच्याकडे गेला आणि त्याने हा त्याला प्रश्न विचारला. साधू म्हणाला, याचे उत्तर सोपे आहे. तू असे कर, एका फडक्यात 9 रुपये बांध आणि ती पुरचुंडी उद्या गुपचूप कामगाराच्या झोपडीमध्ये टाकून दे. 8 दिवसांनी मला भेट. 8 दिवसांनी सावकार व साधू कामगाराच्या झोपडीवर गेले. त्याला पाहिल्याबरोबर सावकाराला आश्चर्य वाटले, कारण त्याची पूर्वीची आनंदी वृत्ती मावळली असून तो उदास दिसू लागला होता. साधूने त्याला विचारले, काय रे बाबा, तुला बरे नाही का? तू असा का दिसतोस? तुला कसली काळजी आहे का? कामगार म्हणाला, होय महाराज, 8 दिवसापूर्वी भगवंताच्या कृपेने माझ्या झोपडीत कोणीतरी 9 रुपये टाकले. त्याच्यामध्ये 1 रुपया भर टाकून 10 रुपये करावेत म्हणजे एक नोट घेता येईल म्हणून मी पैसे शिल्लक टाकीत आहे. पण माझी मिळकत ती काय आणि तिच्यातून मी साठवणार ते काय, या कारणामुळे मला मोठी काळजी लागली आहे. हे त्याचे बोलणे ऐकल्यावर सावकाराकडे पाहून साधू हसला. सावकार त्याचा अर्थ बरोबर समजला व दोघेजण परत आले. तात्पर्य, लोभ हेच काळजीचे मूळ आहे. लोभ म्हणजे आसक्ती. जेथे आसक्ती आली तेथे काळजी उत्पन्न झाली. म्हणून भगवंताचे स्मरण करून आसक्ती मारावी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.